नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जातोय परत शिरसोली. आज आपली साहेबांची गाडी घरी आणणार आहे मित्रांनो. आता तिथे जे आपण लाईटिंग वगैरे नेले होते, ब्लेंडर वगैरे, स्पीकर वगैरे, कॅबिनेट वगैरे माप घेण्यासाठी, तर ते आता परत गोडाऊनला ठेवायचे आपल्याला. गोडाऊन खोलतोय यश. आणि इकडनं जनरेटरचा पत्रा आणि साईडचे दोन पत्रे आहेत मित्रांनो गाडीचे, ते घेऊन जायचे. तर आता गोडाऊनमध्ये आलो आपण. हे पाहू शकतात तुम्ही काय काय नेतोय आपण, बघून घ्या तुम्ही एकदा. तर मित्रांनो, हे सामान आम्ही तिकडे नेलं होतं काकांच्या वर्कशॉपला माप घेण्यासाठी. कॅबिनेट, ब्लेंडर आणि पारलाईट होते. शार्पी अजून आणले नाही मित्रांनो, शार्पी तिकडेच आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे पाहू शकतात शिरसोलीचे कन्हैया बँडवाले गणा दादा आहेत ना, त्यांची गाडी आणली इथे कलरिंगसाठी, कारण की पाऊस चालू आहे ना मित्रांनो, तर मग त्यांना जागा मिळत नव्हती, तर त्यांची गाडी इथे आणली आपण. आता कलरला झाली वाटतं कलर, काही नॉर्मली सुकायसाठी ठेवली इथे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आपलं मटेरियल आलेलं आहे साहेबांच्या गाडीचं. हे थोडंसंच आहे मित्रांनो, अजून याच्या डबलचं मटेरियल यायचं बाकी आहे. हे पाहू शकतात मित्रांनो, शार्पीच्या पेट्या वगैरे आलेल्या आहेत नवीन, बेस वगैरे, मिड वगैरे सर्व मटेरियल आलं आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याला हे घेऊन यश ब्लेंडर आणतोय. हे बघा मित्रांनो, आपल्याला हे घेऊन जायचंय. ही जाळी आहे मित्रांनो जनरेटरची, आणि हे दोन पत्रे आहेत मित्रांनो. याचं बॉटम काळा केला मित्रांनो, कारण की आपल्या गाडीला मॅच होत नव्हतं ते पूर्ण व्हाईट, त्याच्यामुळे. अजून एक पत्रा असेल मित्रांनो, तो कुठे ठेवला काही, हे पहा, नाही ना वल्ला आहे तो. तर मित्रांनो, ही पण भारत बेंज आहे मित्रांनो, पाहू शकता 914.
कलर तुझं गला आहे का?
गणादादा यांची गाडी ती, गणेश पाटील शिरसोलीकर यांचा पण नंबर देतो मित्रांनो मी तुम्हाला, डिस्क्रिप्शनमध्ये देईल नंबर. कोणाला गणपतीस लागल्यास कॉल करू शकतात तुम्ही. 16 बेस गाडी मित्रांनो ही, आणि 16 शार्पी असणार आहेत, 18 शार्पी असणार आहेत, 18. तर हे बेसचे बॉक्स आहेत मित्रांनो, शार्पीचे बॉक्स आहेत मित्रांनो. आणि बाकीचं मटेरियल यायचं बाकी आहे आपलं. हे नॉर्मल आहेत मित्रांनो मटेरियल, अजून आपलं याच्याहून डबल मटेरियल यायचं बाकी आहे. मित्रांनो, गोडाऊनमध्ये एवढी गर्दी होऊन गेलेली सामानाची की पाय ठेवायला सुद्धा जागा नाही इथे. हे पाहू शकतात तुम्ही, मागे मटेरियल वगैरे सर्व गाडी लागलेली. इथे एक्स्ट्रा एवढं मटेरियल आहे मित्रांनो की दोन साहेब बँड बनून जातील याच्यामध्ये 16 बेसचे. तर मित्रांनो, तुम्हाला बेस दाखवतो मी इथे किती पडलेले आहेत. हे बघू शकतात मित्रांनो तुम्ही, हे पहा एक्स्ट्रा मटेरियल एवढं पडलेलं आहे इकडे. हे 3 बेस आहेत मित्रांनो, अजून तिकडे पुढे पडलेले आहेत मित्रांनो अजून बेस. या इथे पहा मित्रांनो, शार्पी किती पडलेला आहे मित्रांनो इथे एक्स्ट्रा. कोणाला लागले तर कॉल करा मित्रांनो, विक्रीसाठी आहेत जुने शार्पी. हे पहा मित्रांनो, ब्लेंडर आहे आपल्या इकडे.
हे पण हा ब्लेंडर आहे मित्रांनो. हे छोट्या शार्पी आहेत मित्रांनो, ज्या गाडीला होत्या 13 नंबर त्या. मित्रांनो, कोणाला जर बँडचं काही जुनं साहित्य लागत असेल, टिमकी म्हणा, शार्पी म्हणा किंवा इतर काही साऊंडचं मटेरियल म्हणा, तर आपल्या साई बँड मोहन काका यांच्याशी संपर्क करू शकतात तुम्ही. भूक मटेरियल इथे विक्रीत मित्रांनो. शार्पी पण आहेत मित्रांनो, जे त्यांनी 13 नंबर गाडीसाठी यूज केले होते ते. आणि ज्या टिमक्या आहेत त्यात मित्रांनो, टिमक्या पण भरपूर पडलेल्या आहेत मित्रांनो विक्रीसाठी. विक्रीसाठी म्हणजे सेकंड त्यांचे वापरून झालेले आहे, त्यांनी नवीन आणल्या, तर त्यांचा आता जुन्यांचा यूज नाही आहे. तर त्या पडून राहण्यापेक्षा कोणाला लागल्या तर कॉल करू शकतात तुम्ही मोहन काकांना, किंवा यशला सुद्धा कॉल करू शकतात. अजून मित्रांनो ट्रम्पेट वगैरे कोणाला लागले, सेक्सोफोन वगैरे लागले तर आहे तिथे, कोणाला लागले तर कॉल करू शकतात मित्रांनो. मित्रांनो, गाडीचा कलर ओला आहे, त्याच्यामुळे काही गाडीत जाता येणार नाही आपल्याला, कपडे खराब होऊन जातील आपले. पाऊस चालू आहे मित्रांनो जोरात, तरी पण आपण जाणार आहे शिरसोली आता. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय आपली साहेबांची 12-14 भारत बेंज आहे, तिची डिझेलची टाकी मित्रांनो आपण बेस ठेवला आहे त्या ठिकाणी, त्याच्यामुळे ती टाकी काढून घेतलेली आहे आणि अल्टर केलेलं आहे, दुसरी टाकी बनवली आहे. मित्रांनो, निघालो आम्ही आता शिरसोली जाण्यासाठी. गोडाऊनला कुलूप लावतोय तो श्याम, यशचा भाऊ मित्रांनो, तो पण बँडवर आहे, म्हणजे त्यांचाच बँड आहे मित्रांनो, असा काही विषय नाही आहे.
कुलूप व्यवस्थित लावलं की त्यांनी?
तर मित्रांनो, आता जाऊ आपण, भरपूर जोरात पाऊस चालू आहे. तर बघत राहा मित्रांनो कंटिन्यू, पुढे शिरसोली गेल्यावर बघू आपण काय काम झालंय कालपासून. 2 दिवस काही व्लॉग काढला नाही मित्रांनो, कारण की पाऊस पण खूप चालू होता आणि काम पण काही हळूहळू चालू होतं. पाऊस असल्यामुळे लाईट पण ये जा ये जा करत होती.
ये जा, ये जा नको रे.
तर मित्रांनो, बघत राहा तुम्ही कंटिन्यू, पुढे दाखवतो तुम्हाला काय काय अपडेट झालेलं आहे गाड्यांना. आपण आता साहेबांच्या ऑफिसला आलेलो आहे, तर काकांशी काहीतरी बोलतोय यस, आणि निघूत आपण लगेच 5 मिनिटामध्ये. पाऊस पण चालू आहे मित्रांनो इकडे भरपूर, पाहू शकतात तुम्ही. तर मित्रांनो, आज आपली साहेबांची गाडीचं काम कंप्लीट झालेलं आहे. तर थोडंसं नॉर्मल 1-2 तासाचं काम बाकी आहे, त्याच्यानंतर आपली गाडी घरी जाणार आहे मित्रांनो. घरी गेल्यानंतर तिच्यात मशीन वगैरे फिट होतील आणि फिट झाल्यावर लगेच अमळनेर न्यायची मित्रांनो साऊंड फिटिंगसाठी. तर तुम्हाला दाखवतो मी गाडीचं काय काय काम झालेलं आहे, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आपले विनू दादा पण आहे आपल्यासोबत, ड्रायव्हर मित्रांनो ते आपल्यासोबत. हा यशचा भाऊ मित्रांनो श्याम दादा, यांचाच बँड आहे मित्रांनो. यांचं काम थांबलं मित्रांनो, अजून पाऊस चालू आहे म्हणून पेंडिंगला मित्रांनो ही गाडी.
पेंडिंग आहे.
आणि आपली साहेबांची गाडी पाहू शकता तुम्ही मध्ये लावलेली आहे. आणि कारण की पाऊस खूप जोरात चालू आहे मित्रांनो इकडे 4-5 दिवसापासून. तर आपण आता जाऊ मित्रांनो मध्ये, तुम्ही कंटिन्यू बघत राहू व्लॉग.
तर मित्रांनो, ही सीडी बनवलेली आहे वरती चढण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वरती पत्रा लावला गेला आहे. काल ओपन होता तो पूर्ण पत्रा, पाणी गळू नये म्हणून लावला मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते शार्पीचं स्टँड वगैरे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही शार्पी स्टँड आणि पार लाईट वगैरेचं स्टँड पण लावलं गेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला गाडीची डिझाईन नक्की सांगा कमेंटमध्ये. मित्रांनो, चहावाला दादा आपला. मित्रांनो, अरुण काकांचे कामं चालू आहे मध्ये काहीतरी विचारपूस बोलणं चालू त्यांचं काहीतरी साऊंड विषयी, सामान काय काय लागणार काय काय नाही. तर मित्रांनो, चहाचा टाइम झाला आहे, सर्वजण चहा घेत आहेत. साई बॅण्ड म्हसावद. मित्रांनो, या जागांना टेन्शन आलेलं आहे गाडीचं. आता 2-4 दिवस मोजके बाकी आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता साई बँडच्या गाडीचं काम कंप्लीट झालेलं आहे. आता सकाळचे 11 वाजलेत मित्रांनो. आपण इथे 9:30 वाजेला आलेलो आहे. तर 2-2.5 तासामध्ये, 1.5 तासामध्ये जितकं काम झालं कंप्लीट झालं आहे गाडीचं. तर गाडी बाहेर काढायची मित्रांनो साहेबांची आणि फौजी नानांची गाडीमध्ये लावायची आहे ही इकडची झाकलेली. तर आता त्यांचं काम होणार आहे मित्रांनो. आणि आपल्या गाडीचं नॉर्मली काहीतरी काम बाकी थोडंफार, तर ते बाहेर गाडी काढून होऊन जाईल. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो बघा, नानांच्या गाडीमध्ये मामा बसले ड्रायव्हर म्हणून गाडी पुढे घेण्यासाठी. साईराज बँड जळके यांचे संचालक आलेले आहेत मित्रांनो, किरण दादा आणि त्यांचा दादा भाऊ. तर आता ही साई बँडची गाडी मित्रांनो मधली बाहेर येते आणि लक्ष्मी बँड यांचं काम थांबलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो मी, तिकडे जातो.
त्यांनी काय केलं माहिती का? हा वाईट वाईट याच्या होते पहिले.
मित्रांनो, अरविंद काका गाडीवर गेले, पाल काढतायत आता, काम करायचं मित्रांनो गाडीचं आज. मित्रांनो पाहू शकता तुम्ही साई बँड म्हसावद यांची गाडी. कसा वाटला तुम्हाला लुक नक्की सांगा मित्रांनो कमेंटमध्ये.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही साहेबांची गाडी. जायला जागा नाही चालत. लॉक उघड आहे, गाडी उघडी आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शार्पीच्या स्टँडवर उभा आहे मी आता. आपलं पालक्यावर उभा आहे आणि स्टँडवर बसलो होतो. तर मित्रांनो, पाहू शकता मध्ये. आपल्या साहेबांच्या गाडीचं काम झालेलं आहे पूर्ण कंप्लीट. तर आता गाडी जाते घरी. आज दिवसभर संध्याकाळपर्यंत मशीन वगैरे टाकून अमळनेर न्यायची मित्रांनो गाडी. आता 5:30 झालेले आहे. 8, 10, 10-12 वाजेपर्यंत आता अमळनेरला जाणार आहे गाडी. चालला.